हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season 5 आणि विषय आहे जान्हवी किल्लेकर. जान्हवी किल्लेकर नावाची ही मुलगी बिग बॉसच्या घरात आलेली आहे आणि निक्कीची पूर्ण जी कॉपी निक्की करते तशीच कॉपी ही मुलगी करत आहे. म्हणजे ही कोण आहे, कुठून आलेली आहे, एक दोन सिरियलमध्ये हिने कामं केलेली आहेत, परंतु ही स्वतःला काय समजते खरंच माहीत नाही. कारण उठसूट सगळ्यांचा अपमान करणं, सगळ्यांची अक्कल काढणं, लोकांना घराबाहेर पाठवते असं म्हणणं, अगदी मारण्यापर्यंत भाषा या निक्कीबरोबरच जान्हवी किल्लेकरची आपल्याला दिसते. आता ही जान्हवी किल्लेकरने पॅडीदादांना जे गोष्टी बोललेल्या आहेत की यांनी ओव्हर ॲक्टिंग करून इथपर्यंत आलेले आहेत, जोकरसुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे पॅडीदादांना, आणि त्याच्या विरुद्ध आता मराठी फिल्म इंडस्ट्री जी आहे ती संतापून उठलेली आहे. आणि या जान्हवी विरुद्ध सिद्धार्थ जाधवने सुद्धा पोस्ट केलेली आहे, विशाखा सुभेदार यांनी पोस्ट केलेली आहे, परत अभिजित केळकर जो आहे त्यांनी सुद्धा पोस्ट केलेली आहे. बऱ्याच मराठी कलाकारांनी, सुरेखा कुडची आहेत, या सगळ्यांनी कोण आहे ही जान्हवी किल्लेकर आणि वर्षाताईंविरुद्ध निक्की जे बोलली त्याच्यानंतर हिने जे सुरू केलेलं आहे जान्हवी किल्लेकरने की वर्षाताईंना पण त्रास दिलेला आहे आणि आता पॅडीच्या विरुद्ध खूप विचित्र असे स्टेटमेंट्स तिने त्यांच्या करिअरबद्दल केलेले आहेत आणि ओव्हर ॲक्टिंग करून इथपर्यंत आलेत. म्हणजे हे बोलण्याचा हिला अधिकार नाही आहे आणि ही कोण जज करणारी, स्वतःची ॲक्टिंग तू बघ. परंतु ती अगदीच जे बेलगाम बोलणं जे आहे ते जान्हवी किल्लेकरचं आपल्याला दिसून येतं आणि त्यामुळे घरामध्ये तर धमाका झालेलाच आहे, परंतु बाहेरच्या जगामध्ये, फिल्म इंडस्ट्रीमध्ये, TV इंडस्ट्रीमध्ये सुद्धा खूप धमाका झालेला आहे आणि सगळी जी इंडस्ट्री आहे ती पेटून उठलेली आहे. पॅडीदादांची जी मुलगी आहे तिने सुद्धा एक जान्हवी विरुद्ध पोस्ट टाकलेली आहे आणि खूप ग्रेसफुली तिने पोस्ट ती टाकलेली आहे <clears throat> आणि त्या पोस्टवरती बऱ्याच मराठी कलाकारांनी जे आहे ते कमेंट्स केलेले आहेत. आणि आपण पाहिलं की आजच्या एपिसोडमध्ये जान्हवी रडतीये आणि तिला गिल्टी फील होतंय, कारण ती पॅडीदादांना जे काही बोलली आणि ती त्यांना सॉरी म्हणतीये, परंतु या सॉरीला काही अर्थ नाही, कारण यांचा जो ग्रुप आहे तो प्रत्येक वेळी सॉरी म्हणतो आणि नेक्स्ट टाईम पुन्हा जे आहे अपमान करणं, बोलणं हे त्यांचं चालूच असतं. त्यामुळे या सॉरीला खरंच काही अर्थ नाही. पण हिचं जे सॉरी जे आलेलं आहे जान्हवीचं, की पॅडीदादांसारख्या एवढ्या मोठ्या अनुभवी कलाकाराला असं बोलताना तिने दोनदा विचार करायला हवा होता. रागाच्या भरात जरी ती बोलली तरी पण असं बेलगाम जे बोलणं आहे, आपल्यासमोर कोण उभं आहे आणि तू कोणाशी बोलतेय याचं तिने थोडं तरी भान ठेवायला हवं होतं. आणि ही जी सॉरी म्हणण्याचं जे तिचं आहे की बिग बॉसने तिला हे गोष्ट सांगितलेली आहे का सॉरी म्हणायला वगैरे, कारण आपण पाहिलं की वर्षाताईंची सुद्धा तिने कधी माफी मागितलेली नाही आहे जान्हवीने आणि तिला हे रिअलायझेशन कसं झालं, कुठून तिला बुद्धी सुचली सॉरी म्हणायची आणि ती जे गिल्टी फील करून रडतीये ते सगळं जे आहे ते नाटक वाटतं. आणि हे जान्हवी किल्लेकरचं मला असं वाटतं की काय चाललंय कळत नाही, हिला लवकर घराबाहेर जायचं आहे का, कारण प्रेक्षक जे आहेत ते पण संतापलेले आहेत तिच्याविरुद्ध. आणि निक्कीची कॉपी करता करता असं वाटतं की ती खूप बेलगाम बेछूट अशी झालेली आहे. आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं की एलिना जी आहे निक्कीशी बोलताना दिसते आपली आणि निक्की जी आहे तिने भांडण सुरू केलेलं आहे एलिनाशी. एलिनाच्या पाठीमागे या मुली काहीतरी बोलत होत्या आणि एलिना त्यांना सांगते की असं मागे बिचिंग करू नका वगैरे आणि त्याच्यामुळे निगेटिव्ह जात आहे असं ती काहीतरी सांगते तिला निक्कीला समजून. तर निक्की तिला म्हणते की मला तू सांगू नको मी कसं वागायचं वगैरे. आणि जान्हवीसुद्धा तिथे आहे आणि तिकडे रिजेक्ट केलं म्हणजे दुसऱ्या देशात तुम्हाला रिजेक्ट केलं म्हणून तू आमच्या देशात आली वगैरे असं खूप काही काही निक्की बोललेली आहे. आणि याच्यामुळे या वाक्यांमुळे तिची जी आहे रितेश सर जे आहे तिची शाळा नक्कीच घेणार आहे का. आणि एका गोष्टीचं खूप खूप आश्चर्य वाटलेलं आहे, कारण या सगळ्या जो प्रसंग जो घडला ना त्याच्यामध्ये वैभव जो आहे, वैभव चव्हाण तिथे बसलेला होता. म्हणजे जो एलिनाबरोबर त्याची जी फ्रेंडशिप आहे आपल्याला पाहायला मिळते. वैभव चव्हाण तिथे साईडला कोपऱ्यामध्ये बसलेला होता, पण त्यांनी एकही शब्द उच्चारलेला नाहीये. निक्की विरुद्ध बोलण्याची या लोकांना भीती वाटते असं वाटतं. म्हणजे निक्की म्हणजे एक त्यांच्यासाठी एक हे झालेलं आहे, काय म्हणतात त्याला, फिअर फॅक्टर झालेला आहे. कारण पूर्ण ग्रुपमध्ये आपण पाहिलं जान्हवी असेल, वैभव असेल, तर हे लोक निक्कीच्या विरुद्ध बिलकुलसुद्धा बोलायला तयार नाही आहेत. आणि एलिनाचा एवढा अपमान करत असताना सुद्धा वैभव तिथे बसलेला आहे आणि काहीही तिथे तो बोललेला नाहीये. म्हणजे सुरुवातीला तो बघितला आपण एपिसोडच्या सुरुवातीला की वैभव काल पण आपण पाहिलं की निक्कीला मी फेवर करणार नाही वगैरे असं अरबाजला सांगतोय आणि निक्कीला पण सांगतोय की तू ते काल जे बझर दाबला जो वर्षाताईंच्या स्टेटमेंटच्या नंतर, तर याच्यावर विरुद्ध तो बोलला तिथे. परंतु आता एलिनाच्या बाबतीमध्ये वैभव शांत बसलेला आपल्याला दिसतो. म्हणजे वैभवने खूपच काय म्हणतात त्याला सायलेंट मोड त्याने पकडलेला आहे वैभवने. आणि अरबाजच्या विरुद्ध त्याला बोलायचं नाहीये, निक्कीच्या विरुद्ध त्याला बोलायचं नाहीये, स्वतःसाठी गेम खेळायचं नाहीये, म्हणजे आम्ही सुधारणारच नाही असं काहीतरी त्या वैभवने ठरवलेलं आहे. कितीतरी त्याला हिंट दिलेला आहे, रितेश सरांनी सांगितलेलं आहे, बिग बॉसने कितीतरी वेळा प्रयत्न केलेला आहे, परंतु वैभव जो आहे तो सुधारण्याचं नाव घेत नाहीये. त्यानंतर आपण पाहिलं की रक्षाबंधन च्या निमित्ताने जे आहे कॅडबरी सेलिब्रेशन तिथं झालेलं आहे आणि कॅडबरी आणि ज्या राख्या ज्या आहेत त्या पाठवण्यात आलेल्या आहेत. तर जान्हवी आणि आर्या यांच्या भावांनी त्यांच्या एक फोटो पाठवून त्याच्यामध्ये कॅडबरीज वगैरे पाठवलेले आहेत. बिग बॉसने त्यांना हे पार्सल जे आहे ते दिलेलं आहे. आणि जान्हवीचा जे चेहरा बघितला आपण, जान्हवी आणि निक्की म्हणजे चॉकलेट्स आले म्हणजे काय अगदी काय मिरॅकल्स झालं की काय असं काहीतरी त्यांचे चेहरे आहेत.
कधी चॉकलेट्स त्यांनी पाहिले नाही का, कधी खाल्ले नाही का? म्हणजे निक्की तर अगदी अक्षरशः ते जे गिफ्ट पॅक जो आहे तो असा ओरबाडून ते चॉकलेट चॉकलेट करून ओरडत होती. कधी आयुष्यात चॉकलेट्स खाल्ले नाही का या मुलीने? म्हणजे प्रत्येक आपण मागच्या सुरुवातीच्या एपिसोडमध्ये पण बघितलं, ब्रेकफास्ट ज्यावेळेस आला होता त्यावेळेस पण या ज्या आहेत की कधी न मिळाल्यासारखं करणं आणि त्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स जे आहेत ते म्हणजे इतकं काय एक्सप्रेशन देतात खरंच कळत नाही. म्हणजे आपण कॅमेरासमोर दिसतोय आणि कॅमेराने आपल्याला कॅच करावं आपला चेहरा, त्यामुळं बहुतेक हे असे काहीतरी एक्सप्रेशन अगदी आश्चर्याचे खूप काय काय झाल्यासारखे असे एक्सप्रेशन ते देतात. म्हणजे नुसतं कॅडबरी बघून त्यांचे जे एक्सप्रेशन आहेत कॅमेरासाठी आहेत ते सगळे. आणि आपण पाहिलं की वर्षाताई जे आहेत त्या जान्हवीला म्हणतात की किती निष्पाप वाटते, म्हणजे तिचा जो लहानपणीचा फोटो असतो त्याच्यामध्ये ते म्हणतात किती निष्पाप वाटते आणि जान्हवी म्हणते मी अजून पण निष्पाप आहे. त्याच्यावरती त्या दोघींची गळाभेट आपल्याला दिसते तिथे झालेली आणि ती गळाभेट पाहून खूप आश्चर्य वाटतं, कारण हीच जान्हवी जी आहे ती वर्षाताईंना त्रास देत होती, वर्षाताईंना नाही नाही ते ती बोललेली आहे, पुरस्कारांबद्दल त्यांच्या बोललेली आहे आणि वर्षाताई तिला पुन्हा का गळाभेट देत आहेत याचं खूप आश्चर्य वाटतं. म्हणजे आर्या जे मागच्या एका एपिसोडमध्ये म्हणाली होती की बाबा वर्षाताईंना हे लोक इतके बोलतात तरी पण वर्षाताई त्यांच्याबरोबर डान्स करतात किंवा त्यांच्याशी चांगलं वागतात, तर इथे कुठेतरी थोडंसं खटकतं की बाबा वर्षाताई इतकं का चांगलं वागतायत यांच्याशी. म्हणजे ही जान्हवी, निक्की त्यांना बिलकुलसुद्धा रिस्पेक्ट देत नाहीये, तरीसुद्धा वर्षाताई संयम आहे त्यांच्यामध्ये, परंतु इतकं पण चांगलं वागण्याची खरंच गरज आहे असं वाटत नाही. त्यांनीसुद्धा स्वतःसाठी स्टँड घ्यायला पाहिजे. आणि आजचा जो सीन पाहून मी जो त्यांचा गळाभेटीचा सीन पाहून थोडंसं आश्चर्यच वाटलेलं आहे. त्यानंतर आपण पाहिलं रक्षाबंधन, म्हणजे निक्की जी आहे ती छोट्या पुढारीला राखी बांधताना आपल्याला दिसलेली आहे आणि मी तुझं रक्षण करेन बाहेरच्या जगामध्ये सुद्धा, तू कुठे असशील तिथनं मला फोन कर, मी येईन कुठे पण शूटिंगला असेल तर. आणि खरंच का म्हणजे किती दिखावा, किती दिखावा करायचा. म्हणजे बहीण भावाचं नातं जे आहे ते खूप पवित्र असं नातं आहे आणि खरंच ही निक्की आणि घनश्याम हे नातं निभावणार आहेत का? का फक्त कॅमेरासाठी आता नात्यांना सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये ओढणार आहात, त्याचा वापर करणार आहात? आणि पुन्हा सूरजला सुद्धा ही निक्की जी आहे ती जाऊन राखी बांधतीये आणि सूरजला राखी बांधणं, त्याच्याशी चांगलं बोलणं याचं जे कारण आहे, कारण सूरजची पॉप्युलॅरिटी जी आहे ती त्यांना समजलेली आहे. रितेश सरांचा सूरजला सपोर्ट आहे हे पण समजलेलं आहे, biggboss त्याला सपोर्ट करतायत आणि त्यामुळे आता हे जे जान्हवी आहे किंवा निक्की आहे, अरबाज आहे, हे सूरजच्या जे आहे विरुद्ध बोलत नाहीयेत, उलट सूरजलाच ते गोड गोड बोलण्याचा आणि स्वतःकडे ओढण्याचा प्रयत्न करतायत. आणि आपण पाहिलं जान्हवीसुद्धा मध्ये एक म्हणते की मी सूरजला राखी बांधली कारण मी आता त्याच्या विरुद्ध बोलणार नाही आहे, काही मला माहिती आहे, कारण सूरजच्या विरुद्ध बोललं तर हिला नक्कीच खूप फटके पडणार हे तिला माहिती आहे, शाब्दिक फटके पडतील आणि त्यामुळंच. आणि सूरज जो आहे तो महाराष्ट्राचा हिरो झाला, हा ऑलरेडी डिक्लेअर केलेला आहे रितेश सरांनी, त्यामुळं सूरज विरुद्ध बोलायचं नाही आणि म्हणूनच त्याला या दोघींनी ही राखी बांधलेली आहे. इकडे अंकिता जी आहे ती डीपी दादांना राखी बांधताना दिसते आणि अंकिता आणि डीपी दादांचं रिलेशन खरंच छान वाटतं दोघांचं आणि एक जे नॉर्मल जे रिलेशन आहे ना तसं वाटतं, म्हणजे कुठेतरी फेकपणा जो आहे तो नाही दिसत त्या गोष्टीमध्ये. जसं निक्कीच्या प्रत्येक रिलेशनमध्ये आपल्याला फेकपणा दिसतो, जान्हवीच्या रिलेशनमध्ये दिसतो, तसं अंकिताच्या रिलेशनमध्ये आपल्याला फेकपणा दिसत नाही, एक जेन्युइन अशी ती मुलगी आहे असं वाटतं. त्यानंतर आपण पाहिलं की अभिजित सावंत जो आहे तो स्वतः स्वतःला राखी बांधून घेतोय. आर्या त्याला विचारते परंतु तो नाही म्हणतो आणि अभिजित जो आहे तो थोडासा एकटा पडल्यासारखा वाटतो त्यांच्या ग्रुपमध्ये, कारण जो निक्कीबरोबर त्याचा जो बॉन्ड आहे किंवा जे सॉफ्ट कॉर्नर आहे तो या ग्रुपला मान्य नाही आहे. त्यानंतर आपण पाहिलं की अरबाज जो आहे तो अरबाज एलिनाकडे येतो आणि एलिना रडताना त्याला दिसते. वैभव पण तिथे बसलेला आहे आणि एलिना जी आहे ती खूप रडते, कारण तिला जी निक्की जे बोलली त्याच्यामुळे ती खूप हर्ट झालेली आहे एलिना. आणि एलिना जी आहे तिने स्वतःबद्दल आता स्टँड घ्यायला सुरुवात करायला पाहिजे. तिने आता या बिग बॉसचा गेम जो आहे तो खेळायला पाहिजे. फक्त निक्की आणि यांच्याबरोबर राहण्यात आता काही अर्थ नाही आणि त्यांचं ऐकून घेण्यात पण अर्थ नाही आहे. वैभवने पण आता स्टँड घ्यायला हवा आणि एलिना जी आहे तिने पण स्टँड घ्यायला हवा, परंतु वैभव तर कुणाचंच ऐकायला तयार नाही आहे, परंतु एलिनाने मात्र स्वतःचा गेम सुरू करायला हवा आहे. इकडे पुढारी जो आहे तो निक्कीला सांगतोय की बाबा डीपी दादा दोन तोंडाचे आहेत, कारण त्यांनी जे तिला सांगितलं की योगिताला तू म्हणाला की तू गेली तर मला कोण आहे इथे प्रेम करणारं वगैरे, तर तो सांगतोय की डीपी दादा दोन तोंडाचे आहेत आणि योगिताला मी दिलासा देण्यासाठी म्हणालो होतो, म्हणजे कोणीही गेलं तरी मी असंच त्यांना दिलासा देण्यासाठी म्हणेल असं पुढारी निक्कीला सांगतोय. आणि हे दोघांचं जे आहे निक्की आणि पुढारी जो आहे घनश्याम यांचं एक काहीतरी वेगळंच झोल आहे हा, की काय कळत नाही की यांचं रिलेशन कसं आहे. बहीण भावाचं रिलेशन दाखवताना हे दाखवतायत, परंतु हा पुढारी जो आहे तो निक्कीच्या इतकं पुढे पुढे करतो, निक्कीताई निक्कीताई, आणि निक्कीसुद्धा बाकी सगळ्यांना सोडून त्या पुढाऱ्यावरती तिचं एक जे वेगळंच जो काय म्हणतात ना बॉन्ड जो आहे तो वेगळाच बॉन्ड आहे. हे नातं जे आहे ते काहीतरी वेगळंच असं आपल्याला दिसतंय. आणि अरबाज जो आहे तो वैभवला बोलताना असं एक वाक्य दिसतंय की बाबा तिचा भाऊ एवढ्याच हाईटचा होता, म्हणजे निक्कीचा जो भाऊ आहे तो छोट्या हाईटचा होता असं बहुतेक म्हणजे एक पुसटचं असं ऐकू आलेलं आहे. आणि त्यामुळं बहुतेक असं वाटतं की निक्कीचं आणि ज्या घनश्यामचं आहे ते रिलेशन जे आहे ते वेगळ्या आपल्या वेगळा बॉन्ड त्यांच्यामध्ये तयार झालेला आहे. अरबाज जो आहे तो म्हणजे निक्कीबरोबर इतकी छेडछाड करत आहे अगदी त्या गार्डन एरियामध्ये. आणि या साईडला आपण पाहिलं अभिजित सावंत, वर्षाताई, डीपी दादा वगैरे बसलेले आहेत आणि जो पानसटपणा त्यांचा चाललेला आहे तो अभिजित म्हणतो की यांचा पानसटपणा म्हणजे वाढत चाललेला आहे किंवा बाकी लोकंसुद्धा त्याच्यामध्ये सामील आहेत. आणि जेव्हा जे कॅप्टन रूम आहे त्या कॅप्टन रूममध्ये हे लोकं जातात त्या सर्कल बेडवरती आणि तिथेसुद्धा त्यांचं काय काय चालू आहे दोघांचं, तर हे प्रेक्षकांना पण दाखवलं जात नाहीये, परंतु हे जे घरातले सदस्य आहेत ते या गोष्टी बोलतायत आणि आता त्यांनासुद्धा हे गोष्ट पाहणं योग्य वाटत नाही किंवा चांगलं वाटत नाही हा पानसटपणा पाहणं. आणि त्यामुळे ते म्हणतात की त्या कॅप्टन रूमच्या तिथे एक पडदा लावून घ्या, असं अभिजित सावंत आणि यांचं जे आहे ते बोलणं चाललेलं आहे. म्हणजे निक्की आणि अरबाज हे जे कपल जे दाखवत आहेत प्रेक्षकांसमोर, त्यांनी कॅमेरासमोर तो एक मुखवटा जो घेतलेला आहे, परंतु मागे पण त्यांचं बऱ्याच गोष्टी चाललेल्या आहेत ज्या आपल्याला दाखवल्या जात नाहीयेत बहुतेक. म्हणजे यांची छेडछाड, मस्ती, पानसटपणा जो आहे तो प्रेक्षकांपर्यंत येऊ दिला जात नाहीये. परंतु या गोष्टी ज्या आहेत बिग बॉसच्या घरात ज्या चाललेल्या आहेत त्या कुठेतरी चुकीच्या वळणावरती जात आहेत असं दिसतंय. तर biggboss जे आहे ते सगळ्यांना लिव्हिंग रूममध्ये आता बोलवत आहेत आणि सगळ्यांना जी आहे ग्रोसरी ती जमा करायला लावत आहेत. कारण कालच्या ज्या सत्याचा पंचनामामध्ये या लोकांनी झिरो करन्सी जी आहे मिळवलेली आहे आणि त्यामुळे त्यांना ही शिक्षा आहे. आणि biggboss म्हणाले आहे सगळं उद्ध्वस्त झालं ना, मग हा विचार तुम्ही काल टास्क खेळताना नाही केला. काल तुम्ही ज्या पद्धतीने टास्क खेळलाय त्याची शिक्षा म्हणजे आता अरबाजला डिलेमामध्ये रूममध्ये बोलवलेलं आहे, सगळी ग्रोसरी जप्त केलेली आहे आणि आता नव्याने त्यांना सगळी ग्रोसरी आणि अगदी बेड आणि टॉयलेट बाथरूमसुद्धा विकत घ्यावे लागणार आहेत. आणि त्यासाठी अरबाजला एक कंडिशन ठेवलेली आहे. ती कंडिशन आहे की या सोयी सुविधांच्या बदल्यात त्यांना त्याची जी कॅप्टन्सी आहे आणि जी इम्युनिटी आहे ती जी आहे ती रिटर्न करायची आहे बिग बॉसला. आणि याच्यामध्ये एक ट्विस्ट, आता बिग बॉसचा ट्विस्ट जो आहे तर तो ट्विस्ट आहे की ते फेवर आहे. बघा, ट्विस्ट आहे की अरबाजने स्वतःची जी कॅप्टन्सी आहे ती दुसऱ्या कुणाला तरी द्यायची, दुसऱ्या सदस्याला, आणि हा दुसरा सदस्य ऑब्व्हियसली निक्की असणार आहे. आणि आपण पाहिलं की अरबाजने त्याची जी कॅप्टन्सी आहे ती निक्कीला दिलेली आहे आणि तिचे जे बर्थडे गिफ्ट म्हणून ती दिलेली आहे. म्हणजे बिग बॉसला सुद्धा निक्कीलाच कॅप्टन पाहायचं होतं. म्हणजे अरबाजला ज्यांनी कॅप्टन केलं या सगळ्यांनी मिळून, ते सुद्धा biggboss बोलले की तुम्हाला सगळ्यांनी मिळून कॅप्टन केलेलं आहे, ते बिग बॉसला सुद्धा मान्य नाही आणि त्यांना निक्कीच कॅप्टन हवी होती. त्यामुळं आता हा ट्विस्ट वगैरे आणून पुन्हा निक्कीलाच कॅप्टन करण्यात आलेला आहे, तिला इम्युनिटी मिळालेली आहे. बिग बॉसला सुद्धा निक्की या घरात हवी आहे. आणि बिग बॉसचा हा कसला ट्विस्ट आहे, म्हणजे असा कसला ट्विस्ट, जर तुम्हाला खरंच या लोकांना एक असुविधा द्यायची होती तर असा ट्विस्ट द्यायचा होता की त्याच्यामध्ये डिसिजन घेणं खूप अवघड अरबाजला पडलं असतं.
की त्याच्या ग्रुप सोडून दुसऱ्या ग्रुपमधनं एखादा कॅप्टन करायचा जर असता तर ते त्याच्यासाठी ट्विस्ट झालं असतं, की ते त्याच्यासाठी अवघड गेलं असतं. हे तर त्याच्यासाठी खूप इझी ट्विस्ट बिग बॉसने दिला. याला ट्विस्ट नाही म्हणता येणार, याला तर फेवर म्हणावं लागेल, असं हे बिग बॉसने केलेलं आहे. आणि इकडे डीपी जे आहे ते म्हणतात ऑब्व्हियसली तो निक्कीला करणार आणि निक्की म्हणते नाही नाही, त्याचं डोकं वेगळं चालू शकतं. इकडे पॅडी दादा पण म्हणतात तुला एवढं टेन्शन आलंय त्याचं, म्हणजे निक्की दाखवते की मला खूप टेन्शन आलंय बाबा, आता हा कोणाला कॅप्टन बनवणार. परंतु आता ऑब्व्हियस आहे, सगळ्या जगाला माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे की अरबाज जर कोणाला कॅप्टन्सी देईल तर तो निक्कीलाच देईल. आणि अशा प्रकारे निक्की जी आहे ती आता कॅप्टन झालेली आहे. बिग बॉसची इच्छा पूर्ण झालेली आहे. तर असा हा कालचा एपिसोड झालेला आहे. छोटा एपिसोड होता कालचा खूप. आणि आपण पाहिलं की या छोट्याशा एपिसोडमध्ये ज्या महत्त्वाच्या गोष्टी झालेल्या आहेत की जान्हवीचं जे फेक रडणं आहे ते आपण पाहिलेलं आहे आणि जे तुफान तिने आणलेलं आहे घरात आणि घराबाहेर, तर त्याचे परिणाम आता तिला या रितेश सरांच्या ज्या भाऊच्या धक्क्यावरती भोगावे लागणार आहे. तिला खरं तर खूप आता फटकारला मिळायला हवा. बघूयात आता रितेश सर काय बोलतायत ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वैभवची आहे. वैभव अजून सुधारायला तयार नाहीये. एलिनाला काहीही बोललं तरी सुद्धा तो बोलत नाहीये, याचं खूप आश्चर्य वाटतं. आणि आपण पाहिलं पॅडी दादा जे आहेत, पॅडी दादांचा गेम जो आहे तो खूप म्हणतात ना त्यांना खूप वेगळ्या लेवलवरती ते खेळतायत, संयम राखतायत खूप. जी निक्की त्यांच्याविरुद्ध बोलतीये, जान्हवी बोलते, परंतु ते खूप संयमाने घेतायत, कुठेही स्वतःचा ताबा सुटून देत नाहीयेत. खूप अनुभवी असे कलाकार पॅडी दादा आहेत. इतकं सगळं त्यांच्या करिअरबद्दल बोललं गेलं तरीसुद्धा त्यांनी कुठेही ॲग्रेशन दाखवलेलं नाहीये. खूप संयमाने त्यांनी या गोष्टी हाताळलेल्या आहेत आणि याचं त्यांचं कौतुक नक्कीच होणार आहे त्यांच्या रितेश सरांच्या चावडीवरती किंवा रितेश सरांचे जे भाऊचा धक्का आहे त्याच्यावरती पॅडीदादांचं कौतुक नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. तर असा हा कालचा एपिसोड झालेला आहे. बिग बॉसने स्वतःची मर्जी जी आहे ती करून घेतलेली आहे, निक्कीला कॅप्टन बनवलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतंय याबद्दल? biggboss फेवर करतायत का निक्कीला? आणि ग्रुप एचं ॲग्रेशन जे आहे ते वाढवण्याचं काम biggboss स्वतःच करतायत का त्यांना फेवर करून? आणि जे अरबाजला जो ट्विस्ट दिला आहे त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे नक्की मला कमेंट्समध्ये कळवा आणि आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.